Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. इंदापूर तालुक्यातील वालचंदनगर येथे एकतर्फी प्रेमातून अल्पवयीन मुलीवर चाकू हल्ला करणाऱ्या फरार आरोपीस वालचंदनगर पोलिसांकडून अटक. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. इंदापूर तालुक्यातील वालचंदनगर पोलीस स्टेशन परिसरात एकतर्फी प्रेमातून तरुणाने अल्पवयीन शाळकरी मुलीवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली होती. वालचंदनगर पोलिसांनी आरोपी तरुणास अटक केली असून एकतर्फी प्रेमातूनच या तरुणाने अल्पवयीन शालेय मुलीवर प्राणघातक हल्ला केला असून मुलीने आरोपीचे गिफ्ट व पैसे स्वीकारले नाहीत. त्यामुळे 25 वर्षीय आरोपी रोहित हनुमंत चतुर याने 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर चाकूने हल्ला केला. यामध्ये संबंधित मुलगी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. वालचंदनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंके यांनी आरोपीच्या अटकेसाठी 6 पथके तयार केली. पोलिसांनी आरोपी चतुर यास छापा टाकून अटक केली. पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक अतुल खंदारे, पोलीस उपनिरीक्षक विजय टेळकीकर, पोलीस उपनिरीक्षक मिलिंद मिठापल्ली, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी निकम, पोलीस हवालदार उत्तम खाडे, म पोना मोनिका मोहिते, पोलीस अंमलदार प्रमोद भोसले यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक विजय टेळकीकर हे करत आहेत. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.